नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण एक नवीन भाजी बघणार आहोत, सोयाबीनची भाजी. सोयाबीनची आपण मसाल्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी सोयाबीन घेतलेले आहे, ते मी पाण्यात भिजून घेतले आहे आणि चांगले पिळून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आता आपण भाजीला लागणारा मसाला करून घेऊ. येथे मी 2 मोठे कांदे, टोमॅटो, खोबरं, लसूण, आलं आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कांदा आपल्याला तव्यावर चांगला गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपण कांदा हा भाजून घेऊ. आपला कांदा हा भाजून तयार झालेला आहे, तो आपण काढून घेऊ. आता आपण खोबरं भाजून घेऊ. खोबरंही आपल्याला चांगलं गोल्डन रंग येईपर्यंत भाजायचं आहे. आपलं खोबरं हे भाजून झालेलं आहे, तेही आपण काढून घेऊ. तर हे सर्व आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. कांदा, खोबरं, आलं, लसूण, टोमॅटो हे सर्व आपण एकत्र मिक्सरला वाटून घेऊ. त्यानंतर आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी 3 चमचे तेल टाकलं आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता यामध्ये मी घातलेला आहे. आता आपण वाटून घेतलेला मसाला यामध्ये घालायचा आहे. हा मसाला आपण यामध्ये घालून घेऊ. आपल्याला मसाला हा चांगला 5 ते 7 मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. हवं तर तुम्ही झाकण ठेवूनही मसाला छान परतवून घेऊ शकता. आपला मसाला हा परतून तयार झालेला आहे. तेलही आपल्या मसाल्याला छान सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊ. यासाठी मी 2 चमचे गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धना जिरा पावडर आणि पाव चमचा हळद घेतलेला आहे. हे सर्व आपण यामध्ये घालून छान मिक्स करून घेऊ. 2 मिनिटं मसाला आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे.
मसाला तुम्ही जेवढा परतून घ्याल तेवढा मसाल्याला एक वेगळीच टेस्ट येते आणि भाजीही खूप चविष्ट लागते. आता आपण सोयाबीन यामध्ये घालून घेऊ. सोयाबीन ही आपल्याला पाण्यातून काढून चांगली पिळून घ्यायची आहेत. सोयाबीन आपण मिक्स करून घेऊ. यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत आणि मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहोत. यावर आपण 2 मिनिटं झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. आपला मसाला हा चांगला मुरला गेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहेत. भाजीत आपल्याला गरम पाणीच घालायचे आहेत. ग्रेव्ही तुम्हाला कितपत ठेवायची तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घाला. आणि सोयाबीन हे भिजलेले असल्यामुळे त्याला शिजायला जास्त टाईम लागत नाही, त्यामुळे आपल्याला भाजीची ग्रेव्ही खूप पातळही करायची नाही आहे. जेवढा आपल्याला रस्सा ठेवायचा आहे तेवढंच यामध्ये पाणी घाला आणि झाकण ठेवून 5 मिनटं चांगली उकळवून घ्या. मस्त अशी भाजी ही तयार होते. जेव्हा आपल्याकडे भाजीला काही नसते किंवा काय करावा असा प्रश्न पडतो तेव्हा तुम्ही सोयाबीनची काळ्या मसाल्याची भाजी बनवू शकता. अगदी नॉनव्हेजसारखी हिची टेस्ट येते आणि खायलाही खूप चविष्ट लागते. आपली भाजी ही बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.